नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पस्तीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट, मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती आलोय. पहिला प्रश्न आहे, रिकामी जागा टॅब तुम्हाला डॉक्युमेंट सेव्ह करायला मदत करतात. तीन नंबरचा ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी चूज करायचा आहे, निवडायचा आहे. टेबल क्रिएट करण्याकरता मार्जिनमधील पुढीलपैकी कोणते ऑप्शन वापरता येईल, तर या ठिकाणी आपल्याला मर्ज अक्रॉसवरती टॅप करायचं आहे. त्यानंतर आपण जातोय नॉलेज चेकच्या प्रश्नाकडं. स्टार्ट बटनाला क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, एखादी टेम्पलेट डाउनलोड केल्यानंतर डॉक्युमेंटमधील चेंजेस सेव्ह करण्या होण्याकरता सर्वात महत्त्वाची स्टेप कुठली घ्यावी लागते? सेव्ह the डॉक्युमेंट्सला टॅप करावं लागतं. एम एस एक्सेलमध्ये टेम्पलेट वापरण्याचे फायदे ओळखा. त्यामध्ये आपोआप आकडेमोड केलेले फॉर्म्युले असतात, त्यामध्ये उपयुक्त असे कंटेंट आधी ॲड केलेले असतात आणि ब्लँक डॉक्युमेंट करण्यापेक्षा यातून केल्यास आपला वेळ वाचतोय, म्हणून टेम्पलेट अत्यंत महत्त्वाचे त्या ठिकाणी असतात. एम एस एक्सेलमध्ये सिलेक्ट केलेल्या टेबलला टेबलची स्टाईल अप्लाय करण्याचा उपयोग काय असतो, त्यामुळे टेबल पूर्ण फॉर्मॅट होते, म्हणून एक नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. डॉक्युमेंट पेज लेआउट टॅबमधून थीम अप्लाय केल्यावर नेमकी काय होतं, तर डॉक्युमेंटमधले सर्व ऑब्जेक्ट्स फॉर्मॅट होतात. ही इमेज पाहिजे आपल्याला आणि इमेज बघितल्याच्या नंतर आता तो प्रश्न काय विचारतोय, गाईडलाईन्स करता प्रत्यक्ष वर्कशीट व्यतिरिक्त हा आणखीन एक वर्कशीट उपलब्ध आहे, ती कसली भूमिका बजावते, तर तो टेम्पलेट कशी वापरावी याबाबत तो सूचना देत असतो. म्हणजे दोन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. नेक्स्ट आपण गायडेड do it your सेल्फला जातोय. स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न आपल्या समोर दाखवण्यात आलेल्या सीटमध्ये तुमच्या कंपनीचा लोगो ए टू सेलमध्ये इन्सर्ट करण्यासाठी तुम्ही कुठल्या स्टेप फॉलो करणार, म्हणजे आपल्याला एक पिक्चर घेऊन यामध्ये दाखवायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे, याच्या अगोदर बरेचसे प्रश्न आपण सोडवलेले आहे. आपण पहिले पिक्चरला जायचो, इन्सर्टला टॅप करायचो, बाजूला क्लिक करून उत्तर आपण सबमिट करायचो. सेम त्याच पद्धतीचा हा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. दिलेल्या वर्कशीटमध्ये A A seven cell select करायचा आहे, त्यामध्ये मिस्टर पटेल असं टेक्स्ट इंटर आपल्याला करायचं आहे. आता हा ए नावाचा कॉलम आहे, सेवन नावाचा हा सेल आहे, इथं आपल्याला मिस्टर पटेल असं टाईप करायचं आहे, बाजूला क्लिक करायचं आहे, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. त्यानंतर दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये टेबलच्या खाली तीन रो आपल्याला घ्यायचे आहे. तीन रो घेण्यासाठी आपल्याला होम टॅबला जावं लागतं, सेल ग्रुपला यावं लागतं, इन्सर्ट नावाच्या मेनूवरती किंवा त्या टॅबवरती आपल्याला क्लिक करावं लागतं. टेबलच्या खाली म्हणजे ही शेवटची जी ओळ आहे यावरती आपण टॅप करतोय. Insert sheet row, insert sheet row आणि इन्सर्ट सीट रो असं तीन वेळेस आपल्याला टॅप करायचंय. तीन आडव्या ओळी येतील, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर चार, दिलेल्या टेम्पलेटमध्ये बी सिक्स सेल सिलेक्ट करायचा आहे. एक्सप्लेनेटरी सेल स्टाईल आपल्याला अप्लाय करायची. पहिले आपल्याला बी नावाचा कॉलम, त्यानंतर सिक्स नंबरचा हा सेल आहे बी सिक्स. सेलच्या स्टाईलमध्ये जायचं आहे तुम्हाला. आपण बऱ्याचदा इथं कॅल्क्युलेशनवाली एक स्टाईल घेतलेली आहे, बऱ्याचदा आपण लिंक सेलवाली स्टाईल घेतलेली आहे. आता इथे एक्सप्लेनेटरी नावाची एक स्टाईल आपल्याला घ्यायची आहे, बाजूला क्लिक करायचं आहे, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न, दिलेल्या वर्कशीटमध्ये टेबल सिलेक्ट करा, त्याला मिडल अँड सेंटर अलाइन करण्यासाठी होम टॅबच्या अरेंजमेंटचा ग्रुप आपल्याला वापरायचा आहे.
या प्रश्नासाठी महत्त्वाच्या काही गोष्टी समजून घ्या. पहिले पूर्ण टेबल आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर पहिले सेंटर अलाइन वापरायची आहे आणि नंतर मिडल अलाइन वापरायची आहे. अगोदर सेंटर, नंतर मिडल, त्यानंतर बाजूला क्लिक करायचं आहे, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पस्तीस नंबरच्या सेशनमधलं guided do it yourself समजून घेतलंय. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. स्टार्ट बटनाला टॅप करतोय. त्यातला पहिला प्रश्न आहे, सेव्ह ॲज करून दाखवायचं आहे. बऱ्याचदा आपल्याला ते येते. फाईल, सेव्ह ॲज, डेस्कटॉप्स, नाव आणि सेव्ह. नंबर दोन, एक टेक्स्ट टाईप करून दाखवायचं आहे. म्हणजे इथं हे जो रिकामा भाग दिसतोय ब्लँकचा, तिथं टाईप करायचं. एंड करू आपण सेल्फ सिम्युलेशनच्या प्रश्नांना. सेशन कम्प्लिशनच्या टेस्टला आपण जातोय. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. मॉनिटरवर प्रतिमा आकाराला आणणाऱ्या डॉटच्या मालिकेला पिक्सल्स असं बोललं जातं. डिस्प्लेची रुंदी, उंची यामध्ये असलेल्या प्रमाणबद्ध नात्याला रिकामी जागा असं बोललं जातं. ॲस्पेक्ट रेटिओ रेशिओ आपल्याला बोलायचं आहे. प्रत्येक दोन पिक्सलमधील अंतराला डॉट पिच असं बोललं जातं. आउटपुट डिव्हायसेस म्हणजे कोणते हार्डवेअर जे आउटपुट देण्यासाठी किंवा तयार करण्यासाठी वापरले जातं, याचं सुद्धा उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पस्तीस नंबरचं सेशन समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण छत्तीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.